महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष आदरणीय श्री भूपती शेठ रामचंद्र कमटम यांचे भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर कोषाध्यक्षपदी भूपती शेठ रामचंद्र कमटम यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोलापूर शहर भाजपा अध्यक्ष रोहिणीताई तळवळकर यांच्या हस्ते करण्यात आले व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले व श्रीकृष्ण देवस्थान व महात्मा मित्रमंडळाचे विश्वस्त व अध्यक्ष सल्लागार यांच्याकडून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. यावेळी श्रीनिवास शंकरराव येमूल, मधुकर येमूल, यंत्रमाग धारक संघ डायरेक्टर मल्लिकार्जुन कमटम, लक्ष्मीनारायण ब कमटम, श्रीनिवास कमटम, श्रीनिवास धारा, यशवंत इंदापुरे, वैकुंठम जडल, गोवर्धन कमटम, राजमोगली कमटम, श्रीनिवास रामय्या कमटम, राजमोगली कमटम, नागेश कमटम, अमरीश कमटम, भूतिलक कमटम, अश्विन कमटम, अश्विन कमटम, श्रीपाद कमटम, उमेश कमटम, मधुसूदन कमटम, गिरीश कमटम, रमेश कमटम, राजमहेंद्र कमटम, किरण कमटम, ओमप्रकाश कमटम, नरेंद्र येमूल, प्रदीप कमटम, आकाश कमटम, श्रीनिवास गाली. पुढील राजकीय भविष्य उत्तरोत्तर अति उंच शिखरापर्यंत प्रगती होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व सोलापूर ग्रामसीमा न्यूजचे संपादक श्री एकनाथजी दुस्सा व प्रभू कमटम यांच्याकडूनही हार्दिक शुभेच्छा देण्यात आले व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले.